श्री स्वामी समर्थ कामदा एकादशी ही उद्या आलेली आहे आणि एकादशी म्हटलं की हा संपूर्ण दिवस श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य आहे आणि म्हणूनच पितृदोष नष्ट व्हावा शनिदोष संपावा आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या ताबडतोब पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला विष्णूंची कृपा प्राप्त करायची आहे आणि त्यासाठी उद्या कामदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आवरजून एक वस्तू अर्पण करायची आहे तर ही वस्तू कोणती असणार आहे कशा प्रकारे अर्पण करायची याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हिडिओला सुरुवात करणे अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहिती पूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आपले दारिद्र्य नष्ट व्हावे आपल्या आर्थिक समस्या कमी व्हाव्यात पैशा अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात त्याचप्रमाणे आपला जो काही पितृदोष आहे तर तो सुद्धा संपावा शनिदोष ग्रहदोष तर हे नष्ट व्हावेत यासाठी आपण पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे हा दिवा कसा लावायचा दिव्यामध्ये नक्की तेल कोणतं वापरायचं त्याचप्रमाणे वस्तू आपल्याला कशाप्रकारे अर्पण करायची आहे कोणत्या चुका करायच्या नाहीत तर याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत पिंपळाचं जे झाड आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जाते ज्याप्रमाणे वटवृक्षाला बेलाच्या झाडाला केळीच्या झाडाला आवळ्याच्या झाडाला त्याचप्रमाणे शमी वृक्षाला हिंदू धर्मामध्ये धार्मिक महत्त्व आहे तर त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडालासुद्धा धार्मिक महत्त्व आहे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे संपत्ती जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते घरामध्ये सुखसमृद्धी वाढते बुद्धांपासून अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे पिंपळाच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू आहेत फांद्यामध्ये नारायण आहेत पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे पिंपळ वृक्ष म्हणजे भगवान विष्णूंचेच एक रूप आहे त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे हे निवासस्थानसुद्धा आहे पिंपळाचे झाड जे आहे तर ते विष्णूंचे रूप असल्यामुळे तेथे ते माता लक्ष्मीचा सुद्धा वास आहे कारण ज्या ज्या ठिकाणी विष्णू आहेत तर त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपोआप येत असते त्यामुळे या झाडाची पूजा केल्यामुळे विष्णू आणि लक्ष्मी यांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात एवढेच नाही तर सर्व देवदेवतांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळून अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते आता आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे पितृदोषातून आपली सुटका होईल त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडावरती नेहमी शनीची छाया असते त्यामुळे शनीदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतील आणि ही वस्तू आपल्याला कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे तर आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे पिंपळाच्या झाडाची जी पूजा आहे तर ती सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्र सांगते कारण सूर्योदया अगोदर म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर आपण जर पिंपळ वृक्षाजवळ गेलो तर त्यावेळेला पिंपळाच्या झाडावरती अलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी म्हणजेच काय तर दारिद्र्य गरिबी तर ही निवास करत असते आणि म्हणूनच आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर कधीही पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचे नसते त्यामुळे आपण पिंपळाची पूजा जी करायची आहे पिंपळाला जी काही वस्तू अर्पण करायची आहे दिवा लावायचा आहे तर तो संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या वेळेलाच आपल्याला लावायचा आहे तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी जी आहे तर ती सर्वत्र फिरत असते आणि यावेळेला आपल्याला एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे स्टीलच्या तांब्यामध्ये आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर जी आहे तर ती घालायची आहे यानंतर आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे कणिक आपण जेव्हा मळतो तर त्यावेळेला त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही तर व्यवस्थित घट्ट कणिक मळून तिचा चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे आता जर चौमुखी दिवा करणे शक्यच नसेल तर तुम्ही निरंजन किंवा मातीची पंथी घेतली तरीसुद्धा चालेल परंतु यामध्ये आपल्याला चार वाती ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल घालायचं आहे किंवा आपण तिळाचं तेल घातलं तरी सुद्धा चालेल परंतु तिळाचं किंवा मोहरीचंच तेल घालायचं आहे यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि जाताना आपल्याला थोडेसे काळे तिळ किंवा काळे उडीदसुद्धा घेऊन जायचं आहे तसेच अजून एक वस्तू आपण पिंपळाच्या झाडाखाली ठेवू शकतो तर ही वस्तू कोणती तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे दिवा अगोदर तेथे थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत त्यावरती तो चौमुखी दिवा ठेवायचा आहे त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घालायचं आहे चार वाती घालायच्या आहेत आणि आपल्याला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून त्या दिव्याची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला आपण जे पाणी घेतलेलं आहे तांब्यामध्ये तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे पिंपळाच्या झाडाला आपण हे पाणी अर्पण करायचं या पाण्यामध्ये आपण ऑलरेडी थोडीशी साखर जी आहे तर ती घातलेली असते म्हणजे हे गोड पाणी असतं हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे धूप अगरबत्ती लावायचं आहे फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत आणि यानंतर आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद तर हे सुद्धा अर्पण करायचे आहेत अगदी चिमूटभर चमचाभर जरी काळे तिळ अर्पण केले किंवा काळे उडीद अर्पण केले तरी सुद्धा चालतील यानंतर आपल्याला अजून एक वस्तू पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे ती म्हणजे आपण जेव्हा घरातून बाहेर जाणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला सात धान्य घ्यायचे आहेत प्रत्येक धान्याचे पाच पाच दाणे जरी घेतले तरी सुद्धा चालतील आणि ही धान्य आपल्याला आपल्या मुठीमध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरून सात वेळेला ओवाळून घ्यायची आहेत म्हणजे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असेल तर ती त्यामध्ये कॅप्चर होईल आणि ही धान्य आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवायची आहेत तर अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाची पूजा करायची पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आपण जेव्हा मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावतो तर त्यावेळेला शनीशी संबंधित त्रास जे आहेत तर ते दूर होत असतात आपली साडेसाती जी आहे तर ती कमी होत असते साडेसातीचा त्रास जो आहे तर तो कमी होत असतो तर अशा प्रकारे पिंपळाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर झाडाखाली बसायचं आहे आणि झाडाच्या खोडाला आपल्याला हात लावायचा आहे म्हणजे स्पर्श करायचा आहे माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे यानंतर आपली जी समस्या आहे तर ती समस्या सांगायची आहे जसं की आपल्याला काही आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर ती समस्या सांगायची आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझी अशी अशी समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावी आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर जी सात धान्य आपण मुख्य दरवाजावरून ओवाळून घेतलेली आहेत तर ती त्या आजारी व्यक्तीवरून ओवाळून घेऊन पिंपळ वृक्षाखाली ठेवली तरी सुद्धा चालतील पिंपळाच्या झाडाची जा पूजा केल्यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो तर नष्ट होतोच परंतु आपला शनिदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो कारण स्वतः शनिदेवांनी सांगितलेला आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची जा जा पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही तर यामागे सुद्धा एक छोटीशी आख्यायिका आहे तर ती आख्यायिका काय आहे तर महर्षी ददीची यांनी जगाच्या हितासाठी आपल्या देहाचा त्याग केला आणि देवराज इंद्रांना दान केल्या मग विश्वकर्माने ददिचीच्या हाडापासून वज्र नावाचे शस्त्र बनवले जे खूप शक्तिशाली होते महर्षी ददीची यांच्या पत्नीला जेव्हा हे कळले तर तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि त्या सती जाण्यास निघाल्या देवांनी तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण तिने ऐकले नाही महर्षी ददीची त्यांची जी पत्नी होती तर ती त्यावेळेला गर्भवती होती तिने तिच्या गर्भातून आपल्या मुलाला बाहेर काढले आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवले आणि त्यानंतर ती सती गेली आणि ते मूल पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाची पाने खा खाऊन जगले आणि म्हणून त्याला पिपलादृशी तर असे नाव पडले आणि हे पिपलादृशी जे होते तर त्यांनी अत्यंत कठोर अशी तपचर्या केली त्यांनी ब्रह्मदेवांची तपचर्या केली आणि यानंतर त्यांना समजले की आपले वडील हे शनिदशेमुळे मरण पावले तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवांच्या आशीर्वादाने ब्रह्मदंड जो प्राप्त केला होता तर त्याचा वापर करून शनिदेवांना शिक्षा दिली आणि शनिदेवांनी पिपलाद ऋषींची माफी मागितली आणि वचन दिले की जो कोणी पिंपळाची पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही